तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण रात्री आलेलो आहे पाणी भिजवण्यासाठी. पाहू शकता, आपलं शेत भिजवण्यासाठी आलेलो आहे आपण, पाहू शकता. तर मित्रांनो, दिवसा लाईट होती, पण लाईट ये जा ये जा करत असल्यामुळे तर आपलं जे पाणी भिजवायचं होतं ते भिजवायचं आपलं पूर्ण नाही झालं, अपूर्ण राहिलं. म्हणून ते आपण आता रात्री आलेलो आहे मित्रांनो. तर असं पद्धतीने आपण रात्री येऊन ते भिजवतो मित्रांनो, कारण की दिवसा जर लाईट असली तर मित्रांनो सारखं ये जा करते, तर मित्रांनो खूप असं त्रास होतो की आपलं दुसरे कामं पण होत नाही आणि पाणी जे भरायचं काम असेल तेही होत नाही. तर असं खूप खूप असं त्रास होतं आहे, कारण की वेळेवर नसल्यामुळे लाईट वेळेवर येत नाही. तर वेळेवर येते तर टायमावर ते राहत नाही. तर असं ये जा करत असल्यामुळे तर आपलं दुसरे कामं जे असतात ते खोळंबले जातात नाही, असे वावरातले कामंही आपले खोळंबले जातात. तर मग मित्रांनो, असं पद्धतीने आपलं जे काही लाईट आहे ते लाईटीचं खूप असं सीझन सुरू झालं का तर खूप मोठ्या प्रमाणात असं येणं जाणं होतं ना. तर मित्रांनो, ते ये जा करत असल्यामुळे ते आपले कामही पूर्ण होत नाही. तर असं आपले लाईट आहे, तर लाईटीचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे मित्रांनो. तर रात्रीचं असली तर खूप चांगली लाईट असते, ती ये जा करत नाही. आणि दिवसा असली तर खूप ये जा लाईट करते. तर रात्रीचं एवढं आहे, ते वीज चुकाट्यापासून आपल्याला थोडंसं सावध राहावं लागतो मित्रांनो. तसं बॅटरी घेऊन आपल्याला शेतात पाणी द्यायला यावं लागतं मित्रांनो. असं पद्धतीने आपलं काम सुरू असतो नेहमीप्रमाणे, दिवसा असो की रात्र असो, ते आपले काम नेहमीच चालू असतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं रात्रीचं आपण पाहू शकता तिकडं हायवे मित्रांनो, तर गाडी जात आहे, हायवेच्या कडेलाच आपलं शेत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे शेतामध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.